Like to say good morning to my respected principal sir, madam and my dear.
तर तेवढे माहीत नाही. आमचे शिक्षणापासून व्यर्थ आहेत. आमची बस सुद्धा नाही येत.
कुठं?
शिवनी.
तुम्ही येथून शाळेमध्ये जात नाही का?
वेळोवेळ बस येत नाही कोणा दिवशी, नाही का?
इथे शाळेची म्हणजे arrangement आहे?
इथं फक्त शाळेची फक्त चौथा वर्गापर्यंत शाळा आहे आणि बस कधी कधी पावसामुळे येणार.
11वी. 11वी. तर मग 11ला आपण इंग्लिशमध्ये का म्हणतो? तुझ्यासाठी पहिला प्रश्न आहे. 11ला आपण इंग्लिशमध्ये का म्हणतो? हा? 11ला इंग्लिशमध्ये का म्हणतो आपण? हा?
12.
हा?
12.
अबे, तर तिचं नावच नाही मला येत ना. मी साला अर्धी तेलुगू बोलतो कधी, पण तिचं नाव नाही आठवत आहे ना मला. नाही तर मला माहित आहे राहायला लागेल समजून.
तर नमस्कार मित्रांनो, The मावा तुडतुडा vines या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचे स्वागत करतो. आज आहे तान्हापोळा. तर या तान्हापोळ्याच्या निमित्ताने आम्ही आज आलेलो आहोत चंद्रपूर येथील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये असलेले एक, हा? सिंदेवाही तालुक्यातील लास्ट जे गाव आहे, जे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाला लागूनच असलेलं आहे कारवा गाव. तर या गावात आज तान्हापोळ्याचा माहोल आहे. तर आम्ही आज इथे आलो आहोत आणि मुलांसोबत काही प्रश्न विचारणार आहोत. जर त्या प्रश्नाचे उत्तर त्यांनी बरोबर दिले तर त्यांना आमच्याकडून काही गिफ्ट देणार आहोत. नमस्कार सर्वांना. तुम्ही कोणत्या वर्गामध्ये शिकता?
आम्ही
10वी. तुम्ही?
9वी.
9वी. तर आम्ही तुम्हाला सोपे सोपे काही प्रश्न विचारू. जर तुम्ही त्याचे उत्तर जर बरोबर दिले तर तुम्हाला आम्ही काही गिफ्ट देऊ. तर तुम्ही सांगा, तुम्ही छोटे बालक आहात, तुम्ही सांगा A to Z 12, तुम्हाला ABCD येते? हा, म्हणून दाखव.
A B C D E F G H I J K L M P Q R S T U V W X Y Z.
हा, X Y Z. ठीक आहे. तर एकूण किती लेटर आहेत? हे जे ABCD जे आहेत ते एकूण लेटर किती आहेत? कोणाला माहित आहे तुम्हाला? माहित आहे तुला? तर एकूण 26 लेटर आहेत. ठीक आहे. तुम्हाला दुसरा मी एक प्रश्न विचारतो. तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर नाही दिले आहे. तुम्ही सांगा, एका वर्षामध्ये एकूण दिवस किती असतात, म्हणजे दिवस किती असतात एका वर्षात?
365.
365. अगदी हिला टाळ्या वाजवून इथं प्रोत्साहन द्या हिला. एका वर्षात 365 दिवस असतात आणि जर लीप इयर असला तर 366 दिवस असतात. ठीक आहे. तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. कोणत्या वर्गात आहेस तू?
10वी.
10वीला आहेस. मोठं होऊन काय बनायचं आहे?
आता विचार नाही केले आहे.
विचार नाही केलाय. बरं बरं, ठीक आहे. तुला दुसरा प्रश्न आहे. तू सांग, तू जेवणामध्ये आपण मीठ टाकतो, मीठ, तर त्याचा एक रासायनिक फॉर्म्युला आहे, माहित आहे का तो?
नाही.
हा?
नाही.
त्याला आपण मीठ म्हणतो ना, मीठ माहित आहे? गांधीजींनी सत्याग्रह केला यासाठी, मिठाचा सत्याग्रह. तर मिठाचा रासायनिक फॉर्म्युला तुमच्या 10वीच्या अभ्यासक्रमात आहे का नाही आहे?
तर तेवढे माहीत नाही. आमचे शिक्षणापासून व्यर्थ आहेत. आमची बस सुद्धा नाही येत.
कुठं?
शिवनी.
तुम्ही येथून शाळेमध्ये जात नाही का आता?
जात आहोत, पण बस कधी कधी नाही येत.
अच्छा, म्हणजे जाणं येणं बंद आहे. बरं, ठीक आहे. काय नाव आहे तुझं?
जय अनिल ठाकरे.
हा?
जय अनिल ठाकरे.
जय अनिल ठाकरे. तर कोणत्या वर्गात जातेस तू?
11वीला.
11वी. तर मग 11ला आपण इंग्लिशमध्ये का म्हणतो? तुझ्यासाठी पहिला प्रश्न आहे, सांग. 11ला आपण इंग्लिशमध्ये का म्हणतो? हा, 11ला इंग्लिशमध्ये का म्हणतो आपण? हा?
12.
हा?
12.
12. बरं बरं, 12 नाही रे, 11. 11 म्हणजे 11. दुसरा प्रश्न घेतो आपण, ठीक आहे. तू सांग, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? हा. मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण काय माहित आहे का तुम्हाला? माहित आहे कोण आहे? हा?
राहुल गांधी.
कोण आहे?
राहुल गांधी.
मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री.
हा, कोण आहे? जोरात बोल, जोरात.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. अरे, ते पंतप्रधान आहेत भारताचे. हा, एकनाथ शिंदे. अगदी बरोबर तुम्ही उत्तर दिला. तर तुझ्यासाठी दुसरा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, जर यांनी तिन्ही प्रश्न उत्तर जर बरोबर दिले तर यांना आम्ही 100 रुपयाचं पारितोषिक देणार आहोत, ठीक आहे. तर तू सांग, दुसरा प्रश्न आहे, तू सांग, महाराष्ट्राची राजधानी काय आहे? महाराष्ट्राची राजधानी काय आहे?
मुंबई.
मुंबई. टाळ्या वाजवून याचं स्वागत करा. अगदी बरोबर. राष्ट्रीय प्राणी कोणता आहे?
मोर.
राष्ट्रीय प्राणी, राष्ट्रीय प्राणी, घाबरू नकोस. राष्ट्रीय प्राणी. तू सांगितलंस तो राष्ट्रीय पक्षी आहे. आणि त्याच्यापासून तुला, हा, वा, दोन्ही प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दिलेले आहे.
वाघ.
तुझ्यासाठी तिसरा प्रश्न आणि सोपा प्रश्न विचारतो. तू नाही का, त्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? थांबा, कोणीच सांगा नको. वाघाला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? सांग. आपण पाहू शकता मित्रांनो, कशा प्रकारे आपल्या ग्रामीण भागातले जे आहेत विद्यार्थी, त्यांची जे शैक्षणिक पातळी तुम्ही जाऊ शकता. 11वीतल्या मुलांना 11 म्हणजे किती इंग्लिशमध्ये ते सुद्धा कळत नाही, तरी तुम्ही म्हणजे समजू शकता किती म्हणजे मागासलेला आपला हा विभाग आहे आणि शैक्षणिक पातळी यांची किती आहे. तर या मुलांनी खूप चांगले दोन प्रश्न उत्तर बरोबर दिले, तर यांना आम्ही आमच्याकडून एक बुक आणि पेन बक्षीस म्हणून देतो. तर आज आमचे सहकारी राहुल सर यांचा आज वाढदिवस आहे, तर यांच्यातर्फेच हा बुक वितरणाचा आम्ही कार्यक्रम घेतो.
या ना, तुम्ही या ना सोबत.
नाही, तू घे ना, मग त्यांचं.
ये. कसं वाटतंय तुला? मोठं होऊन तुला काय व्हायचं आहे?
ठीक आहे.
हा, घे, पकड ना. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. तुला मोठं होऊन काय व्हायचं आहे?
डॉक्टर.
डॉक्टर मग.
Doctor, engineer.
बरं बरं, ठीक आहे. आपण कारवा या गावचे काही सरपंच आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत इथल्या समस्याबद्दल. तर सर, काय शैक्षणिक पातळी यांची कशामुळे मागासलेली आहे?
आता वेळोवेळ बस येत नाही कोणा दिवशी, नाही का?
इथे शाळेची म्हणजे arrangement आहे?
इथं फक्त शाळेची फक्त चौथ्या वर्गापर्यंत शाळा आहे आणि बस कधी कधी पावसामुळे येणार नाही आणि बसावर फुले आमचे छोटे छोटे आपला शिनू रोडले नाही का, तर ते बस पाणी नाही का.
याच्यासाठी मग तुम्ही काही पाठपुरावा करता का कोणी आमदार खासदाराला भेटून किंवा?
नाही नाही, करतो आहो आम्ही. ते मदत करतात कधी कधी, करतात ते मदत कधी कधी, नाही का?
त्यांची काही भेट वगैरे देतात का तुम्हाला ते लोक?
हा, आम्हीच जाऊन भेटतो.
तुम्ही जाऊन भेटता म्हणजे या असं म्हणजे मागासलेल्या भागाला येऊन कोणी असं बरं काही असे भेट वगैरे दिले का त्यांनी?
नाही नाही, अजूनपर्यंत आले नाही. आम्ही पत्र फक्त पाठवतो, पण ते पत्राद्वारे ते आपल्या
थोडंसं याच्याकडे लक्ष द्या, जेणेकरून हे भवितव्य आहे देशाचं, ते समोर चालेल. शिक्षक लोक येतात तुमच्या?
हा, आमच्या गावचे शिक्षक लोक येतात. हो, नाही येत, येत राहत नाही, पण अपडाऊन करते, पण नेहमी ते हजर राहते तिथे.
ठीक आहे सर, धन्यवाद सर. इथं शाळेतील मुलांची पटसंख्या किती आहे मग?
42.
42 आहे का? एक ते टोटल 1 ते 4 पर्यंत?
हो, पूर्ण 1 ते 4.
1 ते 4 पर्यंत.
42 आहे.
जिल्हा परिषदच्या शाळा आता ज्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत, तर तुमची जर जिल्हा परिषदची शाळा बंद झाली तर मग तुमच्याकडे काही ऑप्शनच नाही, मुलांना कुठं शिकवणार तुम्ही?
आता आम्हाला काहीतरी करावं लागेल.
ते बंद नाही झाली पाहिजे, यासाठी आपल्याला काम करणे आहे.
हा हा बरोबर.
तर हा एक मित्र आहे. बाबू, तुझं नाव काय?
संघर्ष.
कोणत्या वर्गात जाते?
पाचवी.
पाचवीत जाते. तर तुझ्यासाठी आम्ही काही प्रश्न करू, तर तू प्रश्नाचे उत्तर सगळे बरोबर दिलास तर तुला आम्ही 100 रुपयाचं बक्षीस देणार आहोत. ठीक आहे, तयार आहेस तू? तर तू सांग, पाचवीत आहेस तर पाचला इंग्लिश मध्ये काय म्हणतो आपण?
फाय.
फाईव्ह, अगदी बरोबर आहे. आता टाळ्या वाजवा. तुझ्यासाठी दुसरा प्रश्न आहे. तू सांग, 5 गुणिला 2 किती होतात?
10.
हा, 5 गुणिला 2. दोन्ही प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दिलेले आहे त्यांनी. अगदी टाळ्या वाजवा यासाठी. हुशार विद्यार्थी आहे. नवोदयची पेपर देतोस का तू?
नाही.
हा?
नाही.
तू पाचवीत आहेस ना?
हो.
मग आता यावर्षी बसशील? हा, देशील का?
हो.
टीचर लोक वगैरे काय सांगितलं नवोदय परीक्षेबद्दल?
हो.
सांगितले, यावर्षी बसशील, ठीक आहे.
हो.
तर तुझ्यासाठी हा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर जर तू बरोबर दिलास तर तुला आम्ही 100 रुपयाचं पारितोषिक देऊ. ठीक आहे.
हो.
तर तू सांग, भारताचे राष्ट्रपती कोण आहेत?
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस ते उपमुख्यमंत्री आहेत.
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत. बरं, चांगला प्रयत्न केलास. तुला आम्ही आमच्या युट्यूब चॅनल मार्फत मी एक बुक पेन देत आहोत.
कठीण आहे हो. पण या बक्षिसाचं वितरण या गावचे सरपंच यांच्यातर्फे घेऊ. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. ठीक आहे. आणखी कोणी आहे? तर मित्रांनो, आपल्याला काही आणखी विद्यार्थी मिळाले आहेत या कारवा गावचे, तर त्यांच्यासोबत आपण सेम काही प्रश्न विचारणार आहोत, त्यांचं जाणून घेणार आहोत कशा प्रकारे त्यांची परिस्थिती, शैक्षणिक आढावा आहे. तर मित्रांनो नमस्कार.
बोला ना रे.
Good morning. Good morning.
Good morning.
Good मॉर्निंगची वेळ आहे का हे?
नाही.
कोणती वेळ आहे मग? गुड आफ्टरनून आहे का गुड? तू सांग, भारताची राजधानी काय आहे?
मुंबई.
भारताची राजधानी मुंबई आहे, बरोबर आहे का? काय आहे? हा, भारताची राजधानी दिल्ली आहे. टाळी वाजवायसाठी. हा भाऊ, तुझं चुकला. हा, तर तुझ्यासाठी दुसरा प्रश्न आहे. तू जर तीन प्रश्नाची उत्तर सलग दिलीस तर तुला आम्ही 100 रुपयाचं पारितोषिक देऊ, त्याचबरोबर बुक्स आणि पेन्स देऊ. ठीक आहे? तर तू सांग, आता तू भारताची राजधानी सांगितलीस, आता तू सांग महाराष्ट्राची राजधानी काय आहे?
मुंबई.
मुंबई. पहा, दोन्ही प्रश्न उत्तर अगदी बरोबर दिलेले आहे ना. आता कोणी हा तिसरा प्रश्न आहे. पहा, तुम्ही जर उत्तर कॉमेंट केला तर हा प्रश्न कॅन्सल होईल. तर तुम्ही तूच उत्तर देशील, विचार करून उत्तर दे. तू सांग, महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत?
36.
36. टाळ्या वाजवा याच्यासाठी. अगदी बरोबर दिलेलं आहे तिने. वाटतंय तुला, तू जिंकलेली आहेस. कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. कोणत्या वर्गात जाते तू?
आठवी.
आठवीत. तर या गावचे पोलीस पाटील सर यांच्या हस्ते आपण हे वितरित करत आहोत. हे घ्या सर.
थांबा एक मिनिट.
हे ठीक आहे, धन्यवाद सर. तुम्हाला तुमचा परिचय द्याल? आपल्या गावचे पोलीस पाटील नाव नव्हतं माहित मला, सॉरी.
माझं मी माणिक धर्मराव गावतुरे, कारवा गावचा नवनियुक्त पोलीस पाटील.
तर सर ऑगस्टमध्ये का?
माझी जॉईनिंग ऑगस्ट महिन्यामध्ये झाली मागच्या.
सर, तुम्हाला खूप खूप अभिनंदन सर, तुम्ही या गावचे पोलीस पाटील म्हणून झालेले आहात आणि तुम्ही या गावाची जे विकासात्मक बाबीसाठी तुम्ही काम कराल हे असं आपल्याला वाटते. तर सर, दोन शब्द तुम्ही बोलाल याच्या, म्हणजे तुम्ही शैक्षणिक कशा प्रकारे यांची ग्रोथ करू शकाल?
यांचं म्हणणं म्हणजे यांना शिक्षणासाठी अतिशय त्रासदायक बाहेरगावी जाऊन शिकावं लागते आणि कसा प्रवास करताना नाही का आमच्या गावामध्ये वेळेवर बससुद्धा येत नाही, तरी पण हे मुलं बाहेरगावी जाऊन चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत.
तर तुमच्या गावात लाईटची पण समस्या आहे म्हणतात, ती एक महिना झाला, तर याचा तुम्ही पाठपुरावा केले नाही का असा?
हो. नाही, याच्या अगोदर आम्ही दोन तीनदा पाठपुरावा केला, पण ते का नाही अति दुर्गम भाग असल्यामुळे ते आमच्या गावाकडे लक्ष देतच नाही.
अरे हा खूप म्हणजे आता निवडणूक येत आहे सर, त्याच्याकडे तुम्ही थोडं लक्ष ठेवा की कोणता आपण प्रतिनिधी निवडून देतो आणि कशा प्रकारे निवडून देतो आणि आमचं गाव म्हणजे तेव्हाच का आठवते लोकप्रतिनिधींना, तेव्हा थोडंसं लक्ष ठेवा. आपल्या गावची लाईन जाते एक एक महिना तरी गावात लाईन नाही. ठीक आहे. तर मित्रांनो आपण अजून हो किती हा म्हणजे संत्रांसाठी एक शहर प्रसिद्ध आहे संत्रासाठी, ते कोणतं आहे?
पाचवी. पाचवी. पाच.
हा, कुणाला माहित आहे का? हा, तुला माहित आहे, तू सांग. हा, नागपूर. संत्रा तुम्हाला माहितच आहे, संत्रा देशी. तर तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोणते आहेत?
एकनाथ शिंदे.
अरे, आपल्याला ग्रुपमध्ये नाही जायचं आहे, एकालाच विचारता. हा, तर तू सांग, वाघ माहित आहे तुले? तर महाराष्ट्रात असे व्याघ्र प्रकल्प आहेत, तसे किती वाघ प्रकल्प आहेत?
265.
265, बरोबर आहे का? महाराष्ट्रात सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. महाराष्ट्रात फक्त सहा व्याघ्र प्रकल्प आहे. ठीक आहे, चांगला प्रयत्न केला. याला आपण बिस्किट आणि पेन देऊ. ठीक आहे.
त्याला विचारा पण कोण कोणते म्हणून.
हा, नाही माहित आहे ना? A to Z माहित आहे तुम्हाला?
हो.
ते कितीच लेटर आहेत? कोणाला माहित आहे? A to Z किती लेटर आहेत? किती आहेत? 26. तू आज बिस्किट जिंकलास ना? हा, तू जिंकलास. बरं, ठीक आहे. बरं, तुला आणखी विचार, म्हणजे एकाच विद्यार्थ्यांना आपण डबल नाही देऊ, आपण बाकीच्यांना पण घेऊ. ठीक आहे, सांगा, A to Z 26 letter आहे. सगळ्यांना माहित आहे का तुला A to Z येते का रे?
हो.
म्हण बरं.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
जोरदार टाळ्या वाजवण्यासाठी याला आपण बुक आणि पेन देऊ.
Like to say good morning to my respected principal sir, madam and my dear colleague. My name is Shivam. I read in class 2. I am delivering speech on Republic Day. Republic Day observed January on 26 January 1950. It is a celebration on 26 January.
घे. तुम्ही सांगा, म्हणजे आपल्या भारतामध्ये एकूण किती राज्य आहेत?
मी.
हा, सांग.
36.
भारतात किती राज्य आहेत? 36. तुम्ही सांगा, किती आहेत? 15. नाही रे. कुणाला येते का बाकी तुमच्यापैकी? आपल्या भारतामध्ये किती राज्य आहेत? हा, 28 राज्य आहे. काकाले फिरव, काकाकडे. नमस्कार काका, तुम्ही मगांपासून बोलतच होते. तुम्हाला आम्ही 100 देणार आहोत बक्षीस, जर तुम्ही आणखी दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिलेत तर. ठीक आहे, तर तुम्हीच सांगा, आपल्या महाराष्ट्र राज्याला लागून एक राज्य आहे गोवा, लागून आहे, त्याची राजधानी सांगाल?
पणजी.
गोव्याची राजधानी पणजी, अगदी बरोबर आहे. दोन्ही प्रश्न उत्तर अगदी बरोबर दिलेले आहे. आता तुमच्यासाठी तिसरा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे. तुम्ही सांगा, व्याघ्र दिवस साजरा केला जाते, जागतिक व्याघ्र दिवस. आपल्या अवतीभोवती वाघ आहेत, त्या वाघाचा त्रास आहे तुम्हाला?
त्रास तर आहेच.
त्रास तर आहेच. त्या व्याघ्र दिवस एक साजरा केला जाते की त्यांचं कन्झर्वेशन झालं पाहिजे या खातीर परिसंस्था आहे तर ते टिकून राहिली पाहिजे म्हणून एक वाघाचं कन्झर्वेशन केलं जाते, तर ते एक दिवस साजरा केला जाते, जागतिक व्याघ्र दिवस. तर तो तारीख किती आहे?
19 जुलै.
हा?
19 जुलै.
19 जुलै. थोडशानं तुम्ही चुकलेले आहात. तुम्ही जुलै गेला, तुम्ही विचार करा. एक चान्स तुम्हाला आणखी देतो, तुम्ही थोडशा चुकले.
ऑक्टोबर जागतिक दिवस साजरा केला जाते सर, परंतु नाही का 19 जुलैलाच केले जाते व्याघ्र दिवस.
तुम्ही थोडशा, हा, तर तुम्ही सांगा. नाही, पण यांसाठी 100 रुपयाचा प्रश्न होता. तुम्ही सांगा, जागतिक व्याघ्र दिवस, टायगर डे म्हणून आपण सेलिब्रेट केला जातो. तुम्ही बिलकुल नाही का थोडक्यात गेले. हा. 29 जुलै, 29 जुलैला आपण जागतिक व्याघ्र दिवस साजरा करतो. 10 दिवस आणि तुम्ही पहिलं बोलल्या. ठीक आहे, तुम्हाला बरं आणखी एक चान्स देतो. तुम्ही एक प्रश्न उत्तर दिलं तर 100. तर तुम्ही सांगा, आपण खाण्यामध्ये जो मीठ वापरतो, मीठ, त्याचा रासायनिक फॉर्म्युला काय आहे? आपल्या देशाची राष्ट्रपती कोण आहे?
राष्ट्रपती मुर्मू.
अरे काका, तुम्ही काकांना पास केला. मुरमुरे, बरं बरं बरं, नाव सांगा. त्यांनी मुरमुरे म्हणलं, त्याचं नाव सांगा.
तिचं नाव का, ते आदिवासी आहे नाही का त्याच्या?
आदिवासी महिला आहे, जागतिक आदिवासी, तिचं नाव सांगा.
अबे, तर तिचं नावच नाही मला येत ना. मी साला अर्धी तेलुगू बोलतो कधी, पण तिचं नाव आठवत आहे ना मला. नाही तर मला माहित आहे राहायला लागेल समजून. तेवढं काही नाही.
यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. मित्रांनो, आजचा जो हा तान्हापोळ्याचा जो दिवस आहे, आम्ही या कारवा गावामध्ये येऊन, आम्हाला इथं येऊन खूप चांगलं वाटलं. यांचा जो प्रतिसाद आम्हाला मिळाला, तर खूप चांगलं वाटलं यांसोबत इंटरॅक्ट करून. मित्रांनो, तुम्ही आमच्यासोबत म्हणजे आमच्यासोबत कॉन्टॅक्ट इंटरॅक्ट केले, तुमचं खूप खूप आम्ही आभार मानतो. आणि आमच्या या गावचे सरपंच सर, सर इकडे या एक मिनिट. तुमचा आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने आम्ही आभार मानतो. तुम्ही आम्हाला इथं शूट करण्याची परमिशन दिली आणि तुम्ही जे मुलांबद्दल जे चिंतित आहात, जे शैक्षणिक याच्याबद्दल, तर तुमचं मी खूप खूप अभिनंदन करतो सर. धन्यवाद सर. चलो, हे बिस्किट वाटून.
ते का तिकडे गेला?